विधानसभा निवडणूक प्रचारार्थ जळगाव शहर कृषी उत्पन्न बाजार समिती जळगाव फळे व भाजीपाला मार्केटच्या व्यापारी वर्ग नागरिकांशी संवाद साधत अ क्र 10 काचेचा पेला या चिन्हासमोरील बटन दाबून मला एकदा निवडून देण्याची विनंती केली. डॉक्टर अश्विन शांताराम सोनवणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे व्यापारी असून भरभराट प्रतिसाद भेटत आहे. 8-9 दिवसांपासून त्यांच्या प्रचाराला वाढता प्रतिसाद मिळत असून शहरातला हवा नवा चेहरा डॉक्टर अश्विन शांताराम सोनवणे तुम आगे बढो च्या घोषणांनी परिसर दणाणून गेला आहे. शहरातील प्रत्येक गल्लीतून त्यांच्यासाठी समर्थन मिळत असून प्रचार रॅलीत नागरिक उत्स्फूर्तपणे सहभागी होताना दिसत आहे. शहराच्या विविध परिसरात डॉक्टर अश्विन शांताराम सोनवणे यांच्या प्रचारासाठी काढलेल्या प्रचार रॅलीत नागरिकांचा जोश, कार्यकर्त्यांचा उत्साह, वातावरणात नवीन चैतन्याची लहर दिसून आली. परिसरातील काही नागरिकांनी परिसरात आलेल्या विविध समस्या डॉक्टर अश्विन शांताराम सोनवणे यांच्याकडे मांडल्या. यावेळी डॉक्टर अश्विन शांताराम सोनवणे यांनी शहरात आगामी काळात प्रत्येक गल्लीत विकासाची गंगा आणेल असा विश्वास व्यक्त केला आहे.
अश्विन भाऊ, तुम आगे बढ़ो.
जलगांव मतदार संघ की तरफ से जो अश्विन दादा खड़े हैं.